आणि आता आपण पाहणार आहोत कृषी क्षेत्रातील महत्त्वाच्या बातम्या. वातावरण बदलाचा टोमॅटो पिकाला मोठा फटका बसलाय. टोमॅटोची आवक घटल्यानं सध्या बाजारभाव चांगले असल्याचं पाहायला मिळत आहे. मात्र खर्च वाढल्यानं शेतकऱ्यांच्या पदरी निराशा झाली आहे. इथला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी हेमंत चापुडे यांनी, पाहूयात.
काय सांगाल, काय परिस्थिती आहे सध्या? बाजारभाव चांगले आहे, समाधानी आहात?
बाजारभाव सध्या आहेत 900 ते 1200 रुपये, परंतु परिस्थिती जर पाहिली तर उन्हाळ्यामध्ये प्रचंड टेम्परेचर, म्हणजे ह्या वर्षीचं हायेस्ट टेम्परेचर म्हणावं लागेल. कमीत कमी 1.5 महिन्यापर्यंत 35 ते 40 42 पर्यंत टेम्परेचर राहिलं. त्यामुळे उत्पन्नामध्ये फक्त 30% माल बाजारात आलेला आहे सध्या, आणि बाकी सगळं. आणि खर्च जर पाहिला तर खर्च गेल्या वर्षीच्या तुलनेत दीडपट झालेला आहे. आणि हे भाव असून सुद्धा शेतकऱ्याच्या हातात फारसं काही लागेल असं वाटत नाही.
बाजार समितीत आवक कशी आहे सध्या?
आवक निम्म्याने घटलेली, मागच्या वर्षी पण कमीच होती. यावर्षी टेम्परेचरमुळे यांनी सांगितल्याप्रमाणे यावेळेस 30 ते 40-40 हजार क्रेटची आवक यायची, तर यावर्षी आता 20,000 क्रेटची आवक आहे.
हेमंत चापुडे, झी मीडिया, नारायणगाव, पुणे.
आणि आता बातमी आहे झी 24 तासचे इम्पॅक्टची. झी 24 तासच्या बातमीनंतर आजही विधानसभेत पीक विम्यावरून विरोधकांनी सरकारला धारेवर धरलं. जळगाव जिल्ह्यातही पीक विमा कंपन्यांनी मात्र पात्र असून अनेक दावे फेटाळल्याचा आरोप आमदार संजय सावकारे यांनी केलाय. तर संगनमत करून विमा उतरवले का याचाही तपास करण्याची मागणी पृथ्वीराज चव्हाण यांनी केली आहे. यावर उत्तर देताना दोषी कंपन्यांवर कारवाई करू असा इशारा धनंजय मुंडे यांनी दिला.
कंपनी आहे यांनी फेरपडताळणी केली की अचानक हे क्षेत्र वाढलं म्हणून केळीचं. अध्यक्ष म्हणजे ज्या वेळेला ही पीक विमा काढण्यात आला त्यावेळेला काही चेकिंग केलं नाही आणि नुकसान भरपाई ज्यावेळी देण्याची वेळ आली 4-6 महिन्यानंतर मग सांगतात की इथं पुनर्परीक्षण करावं लागेल, पुनर्पाहणी करावी लागेल.
त्यामध्ये संगनमतानं पीक नसताना विमा झाला का? कारण उपग्रहाचे फोटो आहेत, आपल्याला माहिती आहे, सगळ्या खाजगी कंपन्या आहेत, नासा आहेत, सगळ्यांच्याकडून दररोजचे फोटो मिळतात. त्यामुळे तिथं मुळातच पीक नसताना विमा झालाय का? आणि असं असेल तर त्यामध्ये काही संगनमत आहे का? आणि कोणी जर संगनमताने जर अशा नसताना पीक जर विमा उतरवला असता आणि नंतर मग नुकसान झालं म्हणून मग नुकसान भरपाई मिळणार असेल तर कुठेतरी काहीतरी गंभीर प्रकार आहे आणि यामध्ये जे कोणी सहभागी असेल त्यांच्यावर काही कारवाई करणार का?
स्पेसिफिक जर जिथं जिथं लेट झालं, आपण जालन्यात सांगितलं जिथं लेट झालंय त्याचे कारण शोधून जर त्याच्यात पीक विमा कंपनी दोषी असतील तर त्यांच्यावरती नक्कीच कारवाई केली जाईल.
राज्यात पुढील 2 दिवसात मुसळधार पाऊस होईल असा इशारा पुणे वेधशाळेनं वर्तवलाय. पुढचे 2 दिवस विदर्भ, मध्य Maharashtra, खानदेश आणि कोकणामध्ये सर्वाधिक पाऊस होण्याची शक्यता आहे. कोकणात अनेक ठिकाणी पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. पश्चिम Maharashtra सह मराठवाड्यातही जोरदार पावसाचा इशारा देण्यात आलाय. तर धुळे जिल्ह्यात अद्याप दमदार पाऊस झाला नसला तरी पेरणी योग्य पाऊस पडल्यामुळे पेरण्यांना वेग आल्याचं पाहायला मिळत आहे. जिल्ह्यातील 1,93,000 हेक्टरवर पेरण्या पूर्ण झाल्यात. यंदा कापसाचा वाढलेला उत्पादन खर्च लक्षात घेता शेतकऱ्यांनी अन्य पिकांकडे मोर्चा वळवला. आणि आता बातमी आहे नाशिकमधून. नाशिक शहरात पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. पावसामुळे नाशिककरांना काहीसा दिलासा मिळाला आहे. सध्या शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या गंगापूर धरणात 21% इतकाच पाणी साठा शिल्लक आहे. त्यामुळे दमदार पावसाची अपेक्षा व्यक्त केली जाते.